आज आलो आहे शनिवार पेठेत आणि शनिवार पेठेत वीर मारुती मंदिरापासून शनिवार वाड्याकडे जाताना डाव्या बाजूला हे मंदिर आहे. Pune आणि पुण्यातील मंदिरांची नावे ह्यावर एक विशेष लेख होऊ शकेल अशी पुण्यातील मंदिरांची नावे आहेत. ही नावे फारच निराळी आहेत आणि हे आता जगजाहीर आहेत. त्यातीलच हे एक मंदिर म्हणजे गुपचूप गणपती. 106 शनिवार पेठ Pune येथे असलेले श्री वरद विनायक मंदिर म्हणजेच गुपचूप गणपती. गुपचूप गणपती हे नाव अनेकांना चकित करते. रामचंद्र गुपचूप या शिष्याने आपल्या गुरूंना म्हणजेच मोरेश्वर शास्त्री आणि रावजी शास्त्री दीक्षित यांना हे मंदिर अर्पण केले. तेव्हापासून हा गणपती गुपचूप गणपती म्हणून प्रसिद्धीस आला. मोरेश्वर शास्त्री हे उत्तम मूर्तिकार होते. शेंदूर आणि जवसाचे तेल उकळून त्याचे लुंकन तयार करून ते गणेशाच्या मूर्ती साकारत आणि त्यातीलच ही एक मूर्ती आहे. श्री अष्टविनायकांपैकी पालीच्या बल्लाळेश्वराची मूर्ती त्यांनी बनवली आहे. अशा अनेक मूर्ती त्यांनी केल्या आहेत. या मंदिराची स्थापना माघ शुद्ध 13 शके 1813 इसवी सन 12 फेब्रुवारी 1892 या दिवशी केली. माघ शुद्ध त्रयोदशीला मंदिराच्या स्थापनेचा दिवस साजरा केला जातो. या मंदिराला गायन आणि कीर्तन याची देखील परंपरा आहे. प्रसिद्ध कीर्तनकार कराडकर बुवा, कोपरकर बुवा, औरंगाबादकर बुवा, भिडे बुवा अशा कित्येकांची कारकीर्द कीर्तनं या मंदिरातून सुरू झाली. आश्चर्याची एक गोष्ट म्हणजे त्या काळी उस्ताद अब्दुल करीम खां साहेब हे प्रसिद्ध मुस्लिम गायक यांनी सुद्धा या मंदिरात गायन करून सर्व धर्म समभाव ऐक्याचं प्रतीक म्हणून या मंदिराचे नाव वाढवले. मंदिरात राजा रविवर्मा यांचे फोटो फ्रेम तसेच सुंदर असे झुंबर आणि दिव्यांसाठी हांडे आहेत, जे मंदिराच्या सुंदरतेत आणखीनच भर टाकतात.
लोकमान्य टिळक, महर्षी अण्णासाहेब पटवर्धन या मंदिराला भेटी देत असत. 12 जुलै 1961 मधील पानशेतच्या पुरामध्ये मंदिराची दुर्दशा झाली, परंतु गणरायाच्या कृपेने देऊळ शाबूत राहिले. गणरायाच्या आशीर्वादाने 1894 मध्ये पाचरवणी सभा मंडप बांधण्यात आला. पुढे तो तिघही दुमजली असून देवाच्या गाभाऱ्यावर 4 लहान शिखरे आहेत. संपूर्ण दगडी बांधणीचा गाभारा असून प्रदक्षिणेच्या वाटेवर एकेकाळी मोठा शमीवृक्ष होता. गाभाऱ्याबाहेर मूषक वाहन आहे. गर्भगृहाच्या उंबरठ्यावर दर्शनी केवरमुख आहे. प्रवेशद्वार नक्षीचे जाळीदार आहे. गणरायाची मूळ मूर्ती ही काळ्या पाषाणातील असून शेंदराचे लुंकन चढवून शास्त्रोक्त पद्धतीने ही मूर्ती बनवली आहे. चतुर्भुज डाव्या सोंडेची मांडी घातलेली गणेश मूर्ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. मूर्ती उत्तराभिमुख आहे. गणरायाला गुळाचा खडा नैवेद्य ठेवून आपली इच्छा बोलायची अशी प्रथा इथे आहे. या गणरायाला स्थापनेपासूनच एक आगळी वेगळी परंपरा आहे. ती जाणून घेण्यासाठी या मंदिराला नक्की भेट द्या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.